अधंगवाईमुळे नवरा बेडवर अनैतिक प्रेमसंबंधात पती ठरला अडसर आसिफच्या प्रेमात वेळी दीक्षानं पतीला संपवलं आजारपणामुळे मृत्यूचा बनाव पोस्टमॉर्टम रिपोर्टने उघड दोघांना अटक नाते संबंध हे विश्वासावर अवलंबून असतात पण जेव्हा तेच नाते विकृत वासनेच्या गर्तेमध्ये अडकते तेव्हा गुन्हा घडतो अशीच काहीशी एक घटना नागपूरच्या वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे महिलेनं आपल्या प्रियकराच्या मदतीनं अर्धांग झालेल्या पतीची गळा आवळून हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे पोलिसांनी महिलेसह तिच्या प्रियकराला अटक केल्याची माहिती साह्यक पोलीस निरीक्षक संतोष सपाटे यांनी दिली आहे चंद्रसेन बाळकृष्ण रामटेके असं हत झालेल्या पतीचं नाव आहे सुरुवातीला हा मृत्यू नैसर्गिक समजून बाटुडा पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली मात्र दुसऱ्या दिवशी शवभुजनाचा प्राथमिक अहवाल पोलिसांना प्राप्त झाला त्यात चंद्रसेन बाळकृष्ण रामटेके यांचा मृत्यू अकस्मात नसून तर गळा आळून झाल्याचं स्पष्ट झालं यावरून वाठोडा पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली मृतकाची पत्नी दिशा चंद्रसेन रामटेके हिची पोलिसांनी कसून चौकशी केली त्यावेळी दिशा रामटेके हिने तिच्या प्रियकरासोबत असलेल्या अनैतिक संबंधातूनच नवऱ्याची हत्या केल्याची कबुली दिली आहे अशी माहिती साहेब पोलीस निरीक्षक संतोष सपाटे यांनी दिली मृत चंद्रसेन रामटेके हे यापूर्वी एका ट्रॅव्हल्स कंपनीत मॅनेजर होते दीड वर्षांपूर्वी अर्धांग वायू झाल्यामुळं चंद्रसेन हे घरीच होते आरोपी दिशाने शुद्ध लावला ती पाण्याचा थीक पुरवठा करून घरचा उदरनिर्वाह चालवत होती तिचा प्रियकर आरोपी आसिफ उर्फ राजा बाबूचे टायर पंक्चर दुरुस्तीचे दुकान आहे टायर पंक्चर दुरुस्तीच्या निमित्ताने दिशा आणि आसिफ यांची ओळख झाली आणि त्यातून त्यांच्यात प्रेम फुलले आसिफसोबत संबंध लक्षात आल्याने चंद्रसेन यांनी दिशाला जा विचारला यातून वारंवार होणाऱ्या वादामुळे बैताकलेल्या दिशाने प्रियकर आसित सोबत संगनमत करून पतीला संपवण्याचा कट रचला चार जुलै रोजी दुपारी दिशाने आसिफला घरी बोलावलं आणि पतीचा उशीने तोंड दाबून गळा आवळला यात चंद्रसेन यांचा मृत्यू झाला अशी माहिती पोलिसांनी दिली